नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, the kaizen competitive फोरममध्ये आपलं स्वागत आहे. आज या ठिकाणी आपण TET paper 1 आणि 2 मध्ये काय केलं जातं, मराठी विषयाचं तुम्हाला असतो. तर याच्यामध्ये काय केलं जातं, मराठी विषयामध्ये तुम्हाला पुस्तक लेखक, टोपण नावे आणि पुरस्कार असे काय केले जातात, 3 मार्काला तुम्हाला या ठिकाणी काय केले जातात, विचारले जातात. आणि आज आपण जे घेणार आहोत ते TET मध्ये वारंवार येणाऱ्या प्रश्नावर आधारित काय असणार आहे, आपण पुस्तके, लेखक, टोपण नावे या ठिकाणी काय करणार आहोत, घेणार आहोत या ठिकाणी. म्हणजे तुमचं लास्ट आवर रिव्हिजनसाठी, फास्ट रिव्हिजनसाठी आपण या ठिकाणी लेक्चर घेत आहोत या ठिकाणी. भाग पहिला 1 आपण तो काय चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. 5K पर्यंत काय झालेले व्ह्यूज या ठिकाणी व्हिडिओचे आलेले आहेत. 5000 K views पर्यंत काय व्हिडिओचे व्ह्यूज आलेले आहेत या ठिकाणी. तर भाग 2 त्यासाठी काय केलं आहे आपण, विद्यार्थ्यांच्या मागणीवर काय केलं, भाग 2 तो सुद्धा आपण काही ठिकाणी बनवलेला आहे या ठिकाणी. भाग 3 सुद्धा काय लवकरच येईल पुढे. त्यामुळे चॅनलला तुम्ही काय करा, सबस्क्राईब करून ठेवा, लाईक शेअर करून ठेवा आणि कमेंटमध्ये नक्की सांगत जावा की कोणकोणत्या व्हिडिओचे तुम्हाला काय प्रॉब्लेम येतात, काय की अजून कोणकोणत्या प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला पाहिजेत ते आपण नक्की बनवू. तर चला व्हिडिओमध्ये बघू पुढं. या ठिकाणी काय आपण घेतलेले, भालचंद्र नेमाडे या ठिकाणी घेतलेला आहे. हे तुम्ही पाहू शकता भालचंद्र नेमाडे इमेजमध्ये, तुम्हाला लवकरात लवकर समजेल. त्यांना ज्ञानपीठ पुरस्कार सुद्धा मिळालेला आहे. कुठला, हिंदू जगण्याचे एक समृद्ध आडगळ यासाठी काय मिळालं, त्यांना ज्ञानपीठ पुरस्कार मिळालेला आहे ठिकाणी. मराठीमध्ये चारच व्यक्ती आहेत असे की तुम्हाला हे सुद्धा विचारले जातात. तुम्हाला जेव्हा क्वेश्चन पेपर तुम्ही बघचाल त्यावेळेस तुम्हाला क्वेश्चन पेपरमध्ये सुद्धा आढळेल की यांच्यावर सुद्धा काय केलंय, कोणाला मिळालं नाही असं विचारलं, त्यात कुठलं होता पु ल देशपांडे यांना मिळालेला नव्हता असं तुमचं त्यांचे उत्तर होतं ठिकाणी. बाकी चरित्र सुद्धा तुम्हाला कोणाकोणाला मिळाले, त्यांची पुस्तकाचे नाव काय हे सुद्धा महत्वाचे बघणे गरजेचे होते. हिंदू जगण्याची एक समृद्ध आडगळ होता त्यांचं आडगळ, कोसला त्यांची कादंबरी, त्यांची बिडारी त्यांची कादंबरी, झूल हुल पाय हुल दिले इथे. पुन्हा जरीला हे त्यांच्याच कादंबरी, नंतर झूल सुद्धा आहे, देखणी हे त्यांच्या इतर काय कादंबरी आहेत लक्षात घेणे गरजेचे आहे. तुम्ही पुढे आपण क्वेश्चन सहित काय करणार आहोत, डिटेल बघणार आहोत. क्वेश्चन आहे, त्याचे एक्सप्लेनेशन आहे, इमेज सुद्धा टाकलेत आपण या ठिकाणी टाकलेले आहेत. पुढे टोपण नावे सुद्धा इमेज टाकलेत पुढे. बी स खांडेकर त्यांना म्हणतात किंवा त्यांचं पूर्ण नाव सुद्धा तुम्हाला कधी कधी विचारले जाईल. त्यांचं काय म्हणतात, विष्णू सखाराम खांडेकर हे त्यांची इमेज आहे या ठिकाणी. विष्णू सखाराम खांडेकर त्यांना सुद्धा ज्ञानपीठ पुरस्कार मिळालेला आहे. कुठला, या त्या कादंबरीसाठी मिळालेला आहे. कुठली कादंबरी पर्टिक्युलर मिळाली सुद्धा तुम्हाला माहिती असणे गरजेचे आहे या ठिकाणी. त्यांचे इतर पुस्तक कुठले आहेत, हृदयाची हाक आहे, कांचन मुगरा आहे, उल्का, दोन मने, हिरवा चाफा, रिकामा रिकामा देवारा या ठिकाणी एक आहे त्यांची पुस्तके या ठिकाणी आहेत त्यांची. बघा मुखवटे सुद्धा त्यांचीच पुस्तकं आहे या ठिकाणी. क्रोचवध सुद्धा त्यांचंच पुस्तक आहे. याच्यावर काय केले, जी महत्वाचे घेतलेत आपण त्याच्यावरच काय केलं, तुम्हाला बऱ्याच वेळा या ठिकाणी क्वेश्चन विचारलेले आहे त्यांच्यावर.
विंदा करंदीकर सुद्धा कोण आहेत मित्रांनो ठिकाणी? ज्ञानपीठ पुरस्कार मिळालेले व्यक्ती आहेत. हे चारी चारी तुम्हाला लक्षात घेणे अत्यंत महत्वाचे, कारण मराठी विषयाशी संदर्भात आहेत लेखक जे आहेत आणि त्यांची पुस्तकं, पर्यंत पुरस्कार हे सुद्धा बघणे गरजेचे आहे. पुढे पहा, त्यांचं काय श्वेतगंगा हे महत्वाचं पुस्तक आहे. मृदगंध, ध्रुपद हे त्यांचं काय अत्यंत महत्वाचे पुस्तक या ठिकाणी आहेत. नंतर कुठलं कुठलं आकाशगंगा आलं, स्पर्शाची पावली, नंतर जातक, असे काय त्यांचे वेगवेगळे या ठिकाणी पुस्तके आहेत या ठिकाणी. हे कोण आहे तुमचे? विष्णू वामन शिरवाडकर आहेत. त्यांना जो टोपण नाव काय त्यांचं कुसुमाग्रज जो असे म्हणतात त्यांचं. आणि आपण 27 फेब्रुवारीला काय करतो, त्यांचा जन्मदिवस सुद्धा काय करतो, महाराष्ट्र गौरव दिवस म्हणून त्या ठिकाणी काय केलं, साजरा करत असतो. आताच मराठी भाषेला सुद्धा काय, मराठी भाषेला काय मिळालेलं आहे ठिकाणी लक्षात घ्या. मराठी भाषेला ज्ञानपीठ पुरस्कार, आपल्या ज्ञानपीठ म्हणजे अभिजात भाषा दर्जा मिळाला. कधी मिळाला? 3 ऑक्टोबर 2024ला या ठिकाणी काय मिळालं? 2024ला ज्ञानपीठ हिचा अभिजात भाषेचा दर्जा मराठीसाठी मिळालेला आहे. त्यावेळेस सुरुवातीला कोण होतं? विष्णू वामन कोण होतं सुरुवातीला? कोण होतं ते? रंगनाथ पठारे होते. हे सुद्धा लक्षात घ्या. कोण होते सुरुवातीला मराठीसाठी जी समिती बसवली त्याचे कोण होते? रंगनाथ पठारे सुद्धा या ठिकाणी होते. ती कधी समिती बसवली होती? 2012ला या ठिकाणी बसवलेली होती. आणि सध्या आता कोण आहेत ते जेव्हा मिळालं तेव्हा कोण आहेत? ज्ञानेश्वर मुळे या ठिकाणी आहेत. हे लक्षात घ्या तुम्ही. ज्ञानेश्वर मुळे कोण आहेत? या समितीचे कोण आहेत? अध्यक्ष होते. 3 ऑक्टोबर 2024ला मराठी भाषेला काय मिळालं या ठिकाणी? अभिजात भाषा दर्जा मिळाला. अत्यंत महत्वासाठी आहे. तुम्हाला कधीही विचार क्वेश्चन विचारलो जाऊ शकतात. त्यामुळे तुम्हाला फिरून याच्यावर विष्णू शिरवाडकर विषय होतो. कारण काय झाले, त्यांच्या याच्यावर गौरव देऊन आला आणि त्यांच्या संदर्भातच काय दिलंय, कादंबरी अभिजात भाषा दर्जा मिळालेला आहे त्यांचा. आणि तेच अभिजात भाषा मिळालं गौरव दिवस 27 फेब्रुवारीला आपण साजरा करतो. पुढे बघा, तर त्यांचे काय विषय काय कादंबरी आहेत, बरोबर. दुसरं अजून या ठिकाणी वादळवेल महत्वाचे त्यांचे कादंबरी महत्वाचे, अतिमहत्वाच्या कादंबऱ्या आहेत या ठिकाणी. त्यानंतर जीवन लहरी सुद्धा त्यांच्या महत्वाच्या कादंबऱ्या आहेत या ठिकाणी, बरोबर. त्यांना ज्ञानपीठ पुरस्कार मिळाला आहे. चार लेखक आपण इथं बघितलेले आहे. बघा, वि स खांडेकर यांचे सर्वात महत्वाचे पुस्तक कुठलं आहे? अमृतवेल हे त्यांचे पुस्तक आहे या ठिकाणी. पुढे बघा, हे कोण आहे? शिवशाहीर कोण आहे? बाबासाहेब पुरंदरे आहेत, बरोबर. यांचं कुठं? राजा शिवछत्रपती यांचं सुद्धा महत्वाचं कुठलं आहे? राजा शिवछत्रपती हे त्यांचं पुस्तक महत्वाचं आहे. टोपण नावे सुद्धा विचारते त्यांना, कुठलं आहे? शिवशाहीर कोणा म्हटलं? बाबासाहेब पुरंदरे, राजा शिवछत्रपती पुस्तक आहे त्यांचं. असं तिन्ही पद्धतीने नाव आपण ठिकाणी होणे गरजेचे आहे. बघा, इथे मिक्स सिरीज मध्ये दिले की तुम्ही जास्त बोर होणार नाही या ठिकाणी. बघा, त्या हिशोबाने आपण घेतलेलं आहे व्यवस्थित प्रॉपर. ययाती म्हणजे काय तुमचं वि स खांडेकर या ठिकाणी पुस्तक आहे या ठिकाणी, ययाती यांचं आहे, बरोबर. यांना ज्ञानपीठ पुरस्कार मिळालेला आहे. यांचं पूर्ण विष्णू वामन यांचं काय असतं वि स खांडेकर यांचं पूर्ण नाव सुद्धा तुम्ही काय लक्षात घेणे गरजेचे आहे. कुठलं आहे ते का पूर्ण नावावर सुद्धा विचार. बघा या ठिकाणी ग्रामगीता, ग्रामगीता हे कोणी लिहिलेलं आहे? ते कुठलं? राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी लिहिलेलं आहे. संत रामदास म्हणजे कुठला? तो दासबोध असतो. संत रामदास कुठला? दासबोध असतो.
यांचा जन्मदिवस कुठं काय हे सुद्धा तुम्ही बघणे गरजेचे आहे. याच्यावर सुद्धा काय केलं जातं, क्वेश्चन डायरेक्ट विचारले जाऊ शकतात. संत तुकाराम महाराज कुठला आहे? म्हणजे तुकाराम गाथा आल्या, त्यांचा अभंग म्हणजे कोण लिहिलं आहे? संत तुकाराम महाराजांनी लिहिले. संत तुकडोजी महाराज बघितलं आपण, ग्रामगीता आहे. पुढे बघा, हे बघा काय, हे पु ल देशपांडे यांचे काय, पु ल देशपांडेचे काय बटाट्याची चाळी बघू शकता तुम्ही. कोण बटाटे चाळ म्हणजे कोणाचं? पु ल देशपांडे यांचं या ठिकाणी बुक आहे हे. अशा प्रकारचे आपण इमोजीस काय केले, थोडं ऍड करण्याचा प्रयत्न केलेला आहे ठिकाणी की तुम्ही तुमच्या लक्षात चांगल्या प्रकारे राहाव्यासाठी. आहे मनोहर तरी हे कोणाचे आत्मकथन आहे? आहे मनोहर तरी कोणाचं आहे? सुनीता देशपांडे यांचं या ठिकाणी आहे. आहे सुनीता देशपांडे म्हणजे आहे मनोहर तरी. कुसुमावती देशपांडे म्हणजे काय? दीपकळी, दीपमाळ, दीपज्ञान हे कोणाचे आहेत? तर आत्मकथन या ठिकाणी सुनीता देशपांडे यांचे आहे त्या ठिकाणी. बघा, कविता महाजन म्हणजे काय आलं? अंबई तुटलेले पंख म्हणजे बोंबलणारा घासा म्हणजे कविता महाजन यांचा. लक्ष्मीबाई टिळक यांचं महत्वाचं पुस्तक आहे स्मृतिचित्रे. लक्ष्मीबाई टिळक स्मृतिचित्रे महत्वाचं आहे. हे काय सनातन ही कादंबरी कोणी लिहिली आहे? सनातन कादंबरी कोणी लिहिली आहे? शरण कुमार कुमार लिंबाळे, शरण कुमार लिंबाळे यांची महत्वाची कादंबरी आहे सनातन. लक्ष्मण माने कोणाचे उपरा आहे? दया पवार यांचं काय बलुते कादंबरी. नामदेव ढसाळ यांनी कुठले लिहिलं आहे? या सत्तेत जीव रमत नाही, तूही या येता कुची असं त्यांनी पुस्तक लिहिलेलं आहे. बरं, हे बघा, वि स खांडेकर यांचे काही पुस्तक आपण घेतलेले आहेत बघा तुम्ही. हे ते त्यांचंच आहे ठिकाणी, हे ते त्यांचंच आहे. बरं, कुठलं पहिले प्रेम सुद्धा कोणाचं आहे? वि स खांडेकर यांचंच आहे, बघू शकता. नंतर हिरवा चाफा, हिरवा चाफा कोणाचा आहे या ठिकाणी? वि स खांडेकर यांचंच आहे या ठिकाणी, लक्षात. तर यांचे काय बुक्स आहेत ठिकाणी. पुढे बघा, भिजकी वही, भिजकी वही साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त कविता संग्रह कोणाचा आहे? अरुण कोलटकर यांचा आहे. कोणाचा आहे? अरुण कोलटकर यांचा भिजकी वही साहित्य अकादमी पुरस्कार यांना काय प्राप्त कोणत्या कविता संग्रह सांगलेला झालेला आहे. इथे या ठिकाणी झाले पुरस्काराचा सुद्धा क्वेश्चन तुमच्या ठिकाणी कव्हर होणार आहे. तिन्ही बाजूने काय होणार आहे, तुमचे 3 मार्क या ठिकाणी तुमच्या फिक्स होणार, कारण पहिला, दुसरा पार्ट आणि तिसरा पार्ट सुद्धा तुम्ही बघणे गरजेचे आहे. भविष्यात तो लवकरच येईल नेक्स्ट वीकमध्ये. बिस्की वहीसाठी काय मिळालं? अरुण कोलटकर, कोलटकर यांना काय बिस्की वहीसाठी काय मिळालं? साहित्य अकादमी सुद्धा पुरस्कार यांना काय मिळालेला होता. ग्रेस, ग्रेस म्हणजे काय? दूत दुरुस्त ग्रेस, कावळे उडाली स्वामी हे त्यांचे काय पुस्तक आहेत. विंदा करंदीकर म्हणजे कुठचे पुस्तक आहेत बघा इथे, सशाचे कान आले, विंदा आली, मृदगद, पुन्हा स्वेदगंगा, अष्टदर्शन हे कोणाचे? विंदा करंदीकर यांचे पुस्तके आहेत. पुन्हा दिलीप चित्रे यांचं कुठलं आहे? तुकोबाचे, पुन्हा वैकुंठगान, पुन्हा एकूण कविता हे कोणाचे? दिलीप चित्रे यांची पुस्तके आहेत. मी सावित्री ज्योतिराव ही कादंबरी कोणी लिहिलेली आहे? आपल्याला वाटलं की सावित्रीबाई फुले यांनी लिहिलेली आहे. कोणी लिहिलेली आहे? कविता मुरुमकर यांनी लिहिलेली. कोणी लिहिलेली आहे? कविता मुरुमकर यांनी काही कादंबरी लिहिलेली आहे. कविता मुरुमकर, मी सावित्री बोलते. रवींद्र ठाकूर यांनी काय लिहिले? अनिकेत, उद्या पुन्हा हाच खेळ. सावित्रीबाई फुलेची कोणले? बावन कशी सुबोध रत्नाकर यांचे ते काही पुस्तके आहेत. कविता करकरे म्हणजे काय? हेमंत करकरे, पुन्हा हु किल्लड करकरे असे पुस्तकं आहेत त्यांचे.
हे बघा, तुम्ही बघू शकता. मृत्युंजय. मृत्युंजय कादंबरी कोणाची? शिवाजी सावंत यांची मृत्युंजय ही काय कादंबरी आहे ठिकाणी लक्षात घ्या. शिवाजी सावंत अत्यंत महत्वाची कादंबरी आहे. पुढे बघा, महानायक. महानायक ही कादंबरी कोणाची आहे? तर विश्वास पाटील यांची कादंबरी आहे या ठिकाणी. विश्वास पाटील कुठल्या महत्वाची कादंबरी बघा या ठिकाणी. महानायक आली, संभाजी, बागीरा अत्यंत महत्वाचे घेतले ना, मोस्ट इम्पॉर्टंटच कादंबरी या ठिकाणी घेतलेल्या आहेत. मोस्ट इम्पॉर्टंटच कादंबरी आपण ऍड करण्याचा प्रयत्न केलेला आहे. महासम्राट सुद्धा त्यांचं पुस्तक आहे. रणजित देसाई. रणजित देसाई यांचं कुठलं आहे? स्वामी आलं श्रीमान योगी हे पुस्तक आहे रणजित देसाई यांची आहे त्या ठिकाणी. ना स इनामदार यांचं कुठलं आहे? झेप आलं झुंज, अत्यंत महत्वाचे पुस्तक. नंतर राऊ शहिनशाह हे पुस्तके आहेत त्यांचे. भालचंद्र नेमाडे कुठला आहे? हिंदू जगण्याचे समुदायाचे ज्ञानपीठ पुरस्कार मिळालेला आहे त्यांना. पुन्हा कोसला अत्यंत महत्वाची कादंबरी आहे त्यांची. ही जे एक्स्ट्रा आले तर काय होईल, तुमच्या या ठिकाणी चांगल्या प्रकारे रिव्हिजन होईल, कारण काय झाले एक्स्ट्रा त्यामध्ये काही एक्सप्लेनेशन दिलेले आहे, ती क्वेश्चन घेतोय, त्यामुळे तुमचे चांगल्या प्रकारे रिव्हिजन सुद्धा होऊन जाईल वारंवार आल्याने. हिंदू जगण्याचे समृद्ध आडगळ कोणा केले? तर भालचंद्र नेमाडे यांची आहे. शिवाजी सावंत म्हणजे कुठला आलं? मृत्युंजय आलं तुमचं आता जे पाहिले ते. युगंधर. युगंधर म्हणजे सुद्धा कोणा यांचंच बुक आहे ठिकाणी. त्रवी सरदेशमुख कोणाचा? डांगोरा एका नांगरीचा, पुन्हा जोडी असे सुद्धा त्यांचंच कोणाचा? त्रिलोक वी सरदेशमुख यांचा आहे. तर रंगनाथ पठारे. रंगनाथ पठारे काय झाले यांना 2012ची काय जे मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळावा त्यासाठी रंगनाथ पठारे यांच्यावर समिती नेमलेली होती, बरोबर. कितीला नेमली होती रंगनाथ पठारेवर? 2012ला काय नेमली होती? अभिजात भाषा दर्जा मिळवण्यासाठी महाराष्ट्र भाषेसाठी काय केली समिती नेमलेली होती याच्यावर, बरोबर. आणि 2024ला याच्यावरच मराठी भाषेसाठी अभिजात भाषेसाठी कोणाला नेमलं? 2000 ज्ञानेश्वर मुळे यांना नेमलेलं होतं. ज्ञानेश्वर मुळे होते. सध्या आता मिळाले त्याचे अभिजात भाषा दर्जा कधी मिळाला? 3 ऑक्टोबरला 2024ला आपल्याला काय अभिजात भाषा दर्जा मिळाला. अत्यंत महत्वासाठी हे 3 पॉईंट तुमच्यासाठी लक्षात ठेवा. आलेले आपण 4 एक्सप्लेनेशनचा तुम्ही अभ्यास करणे गरजेचे, ते का असेल, कशासाठी आले त्यांचे त्यांची पुस्तक कुठले आहेत या ठिकाणी बघा. चिन्मय चक्रोर हेच लक्षात ठेवा, कारण जे पहिला समितीचा अध्यक्ष असतो ना त्याच्यावर वार नेहमी क्वेश्चन विचारला जातो, लक्षात ठेवा. डायरेक्ट साल सुद्धा तुम्हाला विचारू शकतात किंवा करंट बेस सुद्धा ज्ञानेश्वर मुळे लक्षात ठेवा तुम्ही. आता का 24 म्हणजे 25 एक वर्ष झाला त्याला विचारून बा. इथे त्यांचं काय चक्रव्यूह आहे, पुन्हा चोषक आहे, नंतर शृंखला तला आहे, फलोद्यान आहे त्यांचं, पुन्हा माणूस हे त्यांचीच कोणाची आहे, काही बाकीची कादंबऱ्या आहेत रंगनाथ पठारेच्या. हे युगंधर कोणाच्या बघा इथं? युगंधर म्हणजे कोणाला आलं? शिवाजी सावंत यांच्या, म्हणजे श्रीकृष्णावर त्यांनी काय लिहिलेलं आहे? पुस्तक लिहिलेलं आहे, शिवाजी सावंत यांनी लिहिलेलं आहे. नटसम्राट. नटसम्राट म्हणजे कोणाचा? वि वा शिरवाडकर यांचा. जे नाना पाटेकरचा जे पिक्चर होता, आलं लक्षात, नाना पाटेकर यांची मूवी काढलेला होता कोणाचा? वि वा शिरवाडकर यांच्यावर होता, म्हणजे कुसुमाग्रज यांचा होता. ते त्यांचं काय होतं म्हणून विचारलं. आता भविष्यात क्वेश्चन फ्रेम करण्याची सुद्धा पद्धत बदलत चालली. त्यांचं नाटक होतं, कविता होती का कुठल्या अजून दुसरा संदर्भ होता, असं ठिकाणी बरेच विचारले जाऊ शकतं. काय होतं ते नाटक त्यांनी केलं. नाटक म्हणजे काय? पिक्चर होतं. पिक्चरमध्ये नाटकच केलं जातं, लक्षात प्रकार मोडते, बरोबर ना. पिक्चर केलं त्यांनी म्हणजे नाटकाच प्रकार होता तो नटसम्राट नाना पाटेकर.
या ठिकाणी बघा, राघव वेळ ही नामदेव कांबळे यांची कलाकृती कोणत्या साहित्य प्रकारातील आहे? वा कोणत्या साहित्य प्रकारातील असं विचारलं त्यांचं. बघा, असं सुद्धा काही क्वेश्चन तुम्हाला बनवू शकतात. अशा प्रकारे सुद्धा क्वेश्चन विचारतात. कुठलं नाटक होतं, कथासंग्रह होतं, काय होतं, कुठले होते त्यांच्या ठिकाणी? कादंबरी होती. राघव वेळ कोणाची? नामदेव कांबळे यांची आहे. ती काय कादंबरी आहे. पुढे बघा, हे नट सम्राट बघा या ठिकाणी बघू शकता तुम्ही, कोणाचं आहे? वि वा शिरवाडकर यांचं या ठिकाणी आहे. लक्षात. याच्यावरच काय केलंय, नाना पाटेकरचं काय आपण जे काय पिक्चर तयार केलेला आहे त्यांनी या ठिकाणी. पण श्री विठ्ठल एक महासमन्वय या ग्रंथाचे लेखक कोण आहेत? तर राची ढेरे या ठिकाणी आहेत. कोण आहे? राची ढेरे. श्री विठ्ठल एक महासमन्वय. विश्वास पाटील यांची कुठली कादंबरी आहेत? पानिपत, पागिरा, महानायक कादंबरी आहेत. प्रभाकर पाध्ये म्हणजे काय? अंधारीतील सावल्या, अर्धवर्तुळे, पिचकारी हे सुद्धा त्यांचे प्रभाकर पाध्ये यांचे आहेत. विश्राम बेडेकर यांचे महत्वाचे रणांगण अत्यंत महत्वाचे, मोस्ट IMP कादंबरी, एकदम IMP कादंबरी विश्राम बेडेकर यांची. याच्यावरच क्वेश्चन तुम्हाला आलं तर येऊ शकतो 100%. नंतर एक्स्ट्रा तरी बघू, दोन पक्षी आलं त्यांचं एक झाड, पुन्हा टिळक आणि आगरकर यांचे पुस्तक आहे शेजारी, कोणाचे? विश्राम बेडेकर यांचे पुस्तक आहे रणांगण एक झाड दोन पक्षी. या ठिकाणी बघा, पागिरा नाही फकीरा, कुठली आली? फकीरा. फकीरा कादंबरी कोणाची आहे? तर ती अण्णाभाऊ साठे यांची आहे. फकीरा कोण? अण्णाभाऊ साठे यांचे. शिवा सावंत आपण बोलले मागं, छावा आलं, मृत्युंजय आला, युगंधर सुद्धा त्यांची बघितली, जसूर कृष्ण घेतलं पुस्तक माग पाहिलं, संघर्ष सुद्धा त्यांचीच कादंबरी आहे. पु ल देशपांडे अत्यंत महत्वाची व्यक्ती आहे पु ल देशपांडे. याच्यावरच काय केलं तर तुम्हाला क्वेश्चन विचारलं तर यातलं खालीपैकी कोणाला ज्ञानपीठ पुरस्कार मिळाला नाही, त्यातला ज्ञान पु ल देशपांडे होते. बघा कोणाचे? बटाटी चाळ, त्यांचं आपण मागं पुस्तक पाहिलेलं आहे त्यांचं बटाटी चाळ. बघा नंतर कुठलं आपुलकी आलं, उरलं सुरलं आणि त्याची पुस्तक आहेत कोणाची? पु ल देशपांडे यांची आहेत. नेक्स्ट कुठलं आलं? साने गुरुजी. साने गुरुजीचे कुठल्या ठिकाणी बघा, साने गुरुजी श्यामची आई आहे, गोरी गाय, नवप्रयोग असे त्यांची पुस्तके आहे साने गुरुजीची. ययाती, ययाती कोणाचं आहे मित्रांनो? ठिकाणी वीस खांडेकर यांचं काय ययाती पुस्तक आहे या ठिकाणी बघू शकता तुम्ही, वीस खांडेकर यांचं पुस्तक आहे. शेतकऱ्याचा आसूड या ग्रंथ कोणी, हा ग्रंथ कोणाचा आहे? शेतकऱ्याचा ग्रंथ कोणाचा आहे? तर महात्मा ज्योतिबा फुले यांचा आहे. त्यांचा अजून कुठले हंटर त्यांचा ग्रंथ आहे. पुन्हा गरिबाचा कैवारी, सस्सारे त्यांचे आहेत. आंबेडकरांची पुस्तक कोणते पुस्तक आहे? The problem of rupee महत्वाचं आहे, कीवर्ड लक्षात ठेवा. गांधी आणि जिन्ना, नंतर काय म्हणते बुद्ध आणि धम्म हे सुद्धा काही त्यांची पुस्तके आहेत. सावित्रीबाई फुले यांच्यावर कुठलं आहे? बावन कशी सुबोध रत्नाकर हे त्यांचे पुस्तक आहे. विनोबा भावेंचे कुठलं आहे? गीता ही आहे, अष्टादशी आहे, जीवनदृष्टी आहे, ती पुस्तके आहेत विनोबा भावे यांची. पुढे बघा, खाली काही कथासंग्रह दिलेले आहेत, त्या ठिकाणी चुकीची जोडी ओळखा म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. बरं, विद्याधर पुंडलिक पोपटी चौक, आता चुकीचे ओळखा सांगितले, पोपटी चौकट असं विचारले, बरोबर आहे. द मा मिरासदार, मिरासदारी करणारे, बरोबर आहे यांचं.
पण अरविंद गोखले मंजुळा हे सुद्धा बरोबर आहे. पु ल देशपांडेची वळीव आहे का? वळीव कुणाची आहे तुम्हाला माहिती, किती वेळा आपण फर्स्ट लेक्चरला सुद्धा घेतलंय, शंकर पाटील यांची आहे. कुणाची? हवा दिल्याची खाली वळीव कोणाची? शंकर पाटील यांची आहे. पु ल देशपांडेची कुठल्या बा? खोगीर भरती महत्वाचे आपण एक्स्ट्रा ऍड केले ना. खोगीर भरती, गोळा बेरीज महत्वाचा आहे, गणगोत यांचं महत्वाचं आहे. नंतर बटाटी चाळ सुद्धा अत्यंत महत्वाचे पुस्तक आहेत. खोगीर, बटाटे चाळ, गोळा बेरीज जे पुस्तक आहे ते. नेक्स्ट बघा, बोलत कोणाचं आहे? दया पवार यांचं काय बोलत पुस्तक आहे या ठिकाणी बघा, बघू शकतो मी. दया पवार काय करतो? कावळा खडा टाकायला लागला याच्यामध्ये, ती काय गोष्ट आहे. माझे विद्यापीठ, माझे विद्यापीठ कोणाचं आहे? नारायण सुर्वे यांचं आहे. माझे कविता संग्रह कोणाचा आहे? नारायण सुर्वे यांच्यावर आहे. त्यांचं अजून पुस्तक बघा, जाहीरनामा, नव्या माणसाचे आगमन. पण इंदिरा संत काय म्हणतात? मुंगरजळ मरवा मेदी हे कोणाचं? इंदिरा संत यांचं पुस्तके आहेत. बघा, दिवाकर, दिवाकर म्हणजे काय? नाट्य छटाकार. दिवाकर म्हणजे बघू शकता हे दिवाकर आहेत. त्यांनाच काय म्हटलं जातं? दिवाकर म्हणजे काय म्हटलं जातं? नाट्य छटाकार असं म्हटलं जातं. मग त्यांचं हे टोपण नाव आहे. हे काय टोपण नाव आहे दिवाकर ते कोणाचं आहे? शंकर काशीनाथ गर्गे. कोणाचं आहे? गर्गे यांच्या ठिकाणी काय? दिवाकर नाट्य छटाकार असे आहे टोपण नाव. खालीपैकी कोणता ग्रंथ महानुभाव पंथाच्या 7 पंथापैकी ग्रंथापैकी एक आहे? महानुभावाच्या 7 ग्रंथापैकी एक नाही अशा ठिकाणी त्यांनी काय केलेलं आहे? विचारलेलं आहे या ठिकाणी. कुठलं कुठला नाही ठिकाणी भावार्थ आहे का नाही हे वाते तुमच्यासाठी काय राहणार आहे? होमवर्क राहणार आहे ठिकाणी. बाबर कुठला घेतला नाही त्यांनी? तर सार्वभौम महानुभाव हे काय केलंय त्यांनी? घेतला, भावार्थ नसणार आहे तुमच्या, बरोबर. पुढे बघा, इथे काय झालं अजून काय केलं? भावार्थ रामायण. आता कुठले कुठले सात आहेत आपण टोटली बघू. रुक्मिणी स्वर, पुन्हा शिशुपाल वाचाहरण, भगवद्गीता, सह्याद्री वर्णन, ज्ञान प्रबोधन, पुन्हा हृदयपूर्ण काय केले या ठिकाणी पुस्तके दिलेली आहेत त्यांनी. बघा, निष्पर्श वृक्षावर भर दुपारी कादंबरीचे लेखक कोण आहेत बघा? ह मो मराठे आहेत. कोण आहेत? निष्पर्ण वृक्षावर भर दुपारी या कादंबरीचे लेखक कोण आहेत? कादंबरी ह मो मराठे यांची आहे. भाऊ पादे कोण आहेत? डोंगर माता खेळ, जेल बर्ड्स, वार्ड नंबर 1, सर्जिकल यांची पुस्तके आहेत भाऊ पादे. विश्राम बेडेकर सर्वात चांगली कुठली? रणांगण आहे, मैलाचा दगड. श्रीमा माटे कोणाचे? पक्षीचा वारा या ठिकाणी पुस्तके आहेत त्यांची. गीत रामायण आणि गदिमा असं कोणाला कोणाचं टोपण हे टोपण नाव आहे? कोणाचे आहे टोपण नाव हे? तर गजानन दिगंबर माडगुळकर यांचं आहे. गजानन दिगंबर माडगुळकर यांचं काय? गीत रामायणकार आणि गदिमा असं टोपण नाव आहे. पुढपैकी कोणी जयंत दळवी यांची कादंबरी आहे? चांगली कोणती जयंत दळवी यांची कादंबरी आहे? कुठली? चक्र जयंत दळवी यांची कादंबरी आहे. दुर्दम्य कोणाची आहे? ही जी दुर्दम्य दिली आहे, बाकीची तर येणार नाही. कोणाचे? तर गंगाधर गाडगीळ असल्यामुळे यादी उत्तर येणार नाही तुमचं. गोतावळा कोणाचा आहे? आनंद यादव यांचा आहे, त्यामुळे आन्सर येणार नाही तुमचं. लक्षात.
या ठिकाणी बघा, गरिबीचा बापू, गरिबीचा बापू कादंबरीचे लेखक कोण आहे त्या ठिकाणी बघा, आनंद यादव दिलेत, श्रीमा माटे दिलेत, भालचंद्र नेमाडे दिलेत ना, श्रीना पेडसे सुद्धा या ठिकाणी काय दिले तुम्हाला दिलेत. कोण येणार तुमचे? श्रीना पेडसे उत्तर असेल. श्रीना पेडसे म्हणजे काय असेल? गरिबीचा बापू, एल्गार, रथचक्र सुद्धा अत्यंत महत्वाचं आहे बघा श्रीना पेडसे यांचं. नंतर कुठले आले? गरिबीची राधा हे त्यांचं महत्वाचं पुस्तक आहे या ठिकाणी बा. नंतर काय दिले? तुबाडाचो खोत हे दिले. नंतर कलंदर महत्वाचं आहे त्यांचं पुस्तक. पुन्हा भालचंद्र नेमाडेचे कोसला, बिडार, बिडार सुद्धा महत्वाचे आहे. बिडार अजून क्वेश्चन बऱ्यापैकी काय काय विचारत, काय ते विचारत नाहीत. झूल महत्वाचं आहे त्यांचं. जरीला हे सुद्धा अत्यंत महत्वाची कादंबरी आहे त्यांच्या. महानायक, महानायक आपण किती वेळा तरी पाहिले बघा, किती विश्वास पाटील यांची कादंबरी आहे. विश्वास पाटील म्हणजे कोण आहेत मित्रांनो बघायचं, त्यांचे लेखन कधी केलं तर 1988 साली केलं. तर पानिपतची तिसरी लढाई आधीवरती पुस्तक आहे. कशावरती आधारित ते भविष्यात विचारतील सुद्धा, बरोबर. त्यांना काय नाथ माधव पुरस्कार प्राप्त झाला होता यासाठी. झाडाझडती सुद्धा कोणाचा? विश्वास पाटील यांचं आहे. साहित्य अकादमीसाठी काय मिळालं? साहित्य अकादमी पुरस्कार त्यांना मिळाला. विचारतील विश्वास पाटील यांच्या साहित्य अकादमी कोणत्या पुस्तकाला मिळाला? कुठल्या मिळाला? झाडाझडती या पुस्तकाला तुम्हाला पुरस्कार मिळालेला आहे त्यांचा. अजून कुठला? प्रियदर्शनी सुद्धा पुरस्कार मिळाला. महानायक यांना महानायक या पुस्तकासाठी कुठला मिळाला? गडकरी पुरस्कार प्राप्त झाला. कुठला? गडकरी पुरस्कार. संभाजी पांगेरा यासाठी 1990 मध्ये विकी पाटील अवॉर्ड मिळालेला आहे त्यांच्या. पुढं कवी ग्रेस, ग्रेस म्हणजे काय असते मित्रांनो? ग्रेस म्हणजे काय म्हणतो? ग्रेप्स म्हणतो, म्हणजे द्राक्षे असते, ती अशी कशी असते? गोड असते. त्यालाच काय म्हणतं? गोड घाटी यांना काय म्हटलं तर कवी ग्रेस असं म्हटलं जातं. म्हणजे माणिक माणिक सीताराम गोड घाटी असं म्हणतात. लक्षात ठेवा. थोडं ट्रिकने सुद्धा काय करायचं लक्षात ठेवायचं म्हणजे काय होतं, एवढं सगळं आपण लक्षात ठेवू शकत नाही. बा बिडार, बिडार आलीच पुढं, याच्यावर सुद्धा क्वेश्चन आला. बिडार, बिडार ही प्रसिद्ध कादंबरीचे लेखक. बा इतर तुम्ही क्वेश्चनचं अनालिसिस केलं म्हणजे काय होतं, पुढे तुम्हाला चांगल्या प्रकारे प्रश्न सुटून जातात. तुम्ही चार ऑप्शनचा अभ्यास करणे गरजेचे आहे. तुम्ही बिडार म्हणजे काय? प्रसिद्ध कादंबरीचे लेखक कोण आहेत बघा, भालचंद्र कोण आहे? भालचंद्र नेमाडे आहेत. तर इथं जयंत दळवी, केशव मेश्राम, सुहास काय शिरवळेकर दिलेत. पुढे आपण एक्सप्लेनेशन बघू त्यांच्या खाली. शंकर पाटील, शंकर पाटील यांच्या कोणत्या कादंबरीत बघा, आभाळ कादंबरी आहे शंकर पाटील यांची. टारफुला सुद्धा महत्वाची कादंबरी आहे त्यांची. वळीव, वळीव महत्वाची आहे त्यांची बरं, वळीव कादंबरी महत्वाची. नंतर खुळ्याची चावडी, नंतर जुगलबंदी हे सुद्धा काय महत्वाचे त्यांचे आहेत. नंतर खेळ खंडोबा सुद्धा आहेत. नंतर कोणतं धिंड अत्यंत महत्वाची कादंबरी आहेत त्यांच्या. नंतर अजून काय दिले त्यांनी? पिंजरा काय पटकथा आहेत. पिंजरा, असला नवरा नको ग बाई कोणाच्या आहेत हे? शंकर पाटील यांच्या पटकथा आहेत. आता शिवाजी सावंत, शिवाजी सावंत यांचं कुठलं आहे? छावा. छावा यासाठी काय मिळालं? छत्रपती संभाजी महाराज जीवनावर आधारित कादंबरी आहे या ठिकाणी. त्यांना काय 1980 साली यासाठी काय महाराष्ट्र शासन पुरस्कार सुद्धा मिळालेला आहे. बघा कधी विचारतो तुम्हाला, शिवाजी सावंत यांच्या महाराष्ट्र शासन पुरस्कार, शिवाजी सावंत यांना महाराष्ट्र शासन पुरस्कार असा कोणत्या पुस्तकासाठी त्यांना हा पुरस्कार प्राप्त झालेला आहे? खाली पुस्तकाचे नाव ओळखा असं ओळखते तुम्हाला. कुठलं कुठलं असेल तुमच्या ठिकाणी? छावा या ठिकाणी पुस्तक असेल तुमचं.
मृत्युंजय सुद्धा कादंबरी अत्यंत महत्वाची. महारथी कर्णाच्या जीवनावर आधारित त्यांची आहे. कुठला पुरस्कार? मूर्तिदेवी पुरस्कार त्यांना मिळालेला आहे. त्यासाठी मृत्युंजय महत्वाचे आहे. कर्णाच्या आधारे पुस्तक आहे त्यांचं. कोणाचं? शिवाजी सावंत यांचं. पुढे बघा, वारण्याचा वाघ. वारण्याचा वाघ हा प्रसिद्ध कादंबरीचे लेखक कोण आहे त्या ठिकाणी? अण्णाभाऊ साठे हे आहेत. वारण्याचा त्यांचा अजून कुठला फकीरा कादंबरी सुद्धा क्वेश्चन आलेला बऱ्याच वेळा. रणांगण, रणांगण, रणांगण ते वेगळं आहे, वि स खांडेकर ते वेगळे येते, हे रणांगण सुद्धा काय यांचं येते. पाझर सुद्धा कोणाचं आहे? हे अण्णाभाऊ साठे यांचं आहे. वारण्याचा वाघ सुद्धा कोणाचं आहे? येते. कारण वेलांटी ते तुम्ही व्यवस्थित बघून थोडे घ्या, म्हणजे ते सेम सेम पुस्तकं ते वाटते. बाबा पदमजी म्हणजे काय? यमुना पर्यटन आहे. वि स खांडेकर महत्वाचे व्यक्ती आहेत. ये ती सर्वात महत्वाची कादंबरी यांची सुखाचा शोध, सांजवात. पण व्यंकटेश माडगुळकर म्हणजे काय? बनगरवाडी अत्यंत महत्वाचं आहे. नंतर वावटोळ, सत्तांतर, सत्तांतर कसं केलं काय त्या संदर्भात सांगले त्यांनी. परत बनगरवाडी व्यंकटेश माडगुळकर यांचं पुस्तक आहे ते वावटोळ ते. पुढे बघा, कविसाज. कविसाज म्हणजे कोणाचं, म्हणजे कोणाचं टोपण नाव आहे ते? कोणाचं आहे ते? दीक्षित यांचं आहे. दीक्षित म्हणजे कोणाला? कृष्णाजी गंगाधर दीक्षित यांचंच काय म्हटलं जातं? कवी संजीव असं म्हटलं. संजीव जीवनी दिलेली असते कृष्णाजी गंगाधर दीक्षित यांनी. पुढे बघा या ठिकाणी वावटळ. वावटळ ही कादंबरीचे लेखक कोण आहेत बघा. आपण आता आपणच बघितलं, एक्सप्लेनेशन मागे बोललो तर पुढे क्वेश्चन तुम्हाला येणार बघा. व्यंकटेश माडगुळकर यांचं कोणाचं आहे? वावटळ हे पुस्तक अत्यंत महत्वाचं आहे. नंतर बनगरवाडी, नंतर सत्तांतर आलं, पुढचे पाऊल, कोवळे दिवस, कोरोना कष्ट, चित्रकथा हे काय त्यांची पुस्तके या ठिकाणी आहेत. तर पुढे बघा, वळीव. वळीव कादंबरी आताच आपल्याला फसवण्यासाठी जोड्या लावामध्ये सुद्धा आलं, कोणाचं होतं? शंकर पटले यांची होती. लक्षात. पण अरुण साधू म्हणजे कोण आहे? सिंहासन आहे, मुंबई दिनांक आहे, भास्कर जाधव, हिशेब, लाल चिखल या ठिकाणी कोणाचे? अरुण साधू यांचे आहेत का? बघ, रानकवी. रानकवी, रानकवी म्हणजे कोणाला म्हटलं? ना धो महानोर यांना म्हटलं जातं. कसं? रानकवी म्हटलं जातं यांना. खाली ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त खालीपैकी कोण आहेत म्हणून सांगितले. कोण कोण आहेत त्या ठिकाणी? भालचंद्र नेमाडे आहेत. यांच्याबरोबर इतर कोण आहेत? असे तीन व्यक्ती आहेत. वि स खांडेकर आहेत, वि वा शिरवाडकर आहेत, अशी व्यक्ती या ठिकाणी आहेत. लीळाचरित्र ग्रंथ कोणाचा आहे? हा अत्यंत माहिती भट्ट महत्वाचा आहे, यांच्यावरच आहे क्वेश्चन. काय? लीळाचित्र कोणाचं आहे? ग्रंथाचा कर्ता कोण आहेत? माहीभट्ट आहेत. यांच्यावर सुद्धा वारंवार मोस्ट IMP व्यक्ती आहेत. माहीभट्ट मोस्ट इम्पॉर्टंट आहेत व्यक्ती, मोस्ट इम्पॉर्टंट व्यक्ती आहेत माहीभट्ट. यांच्यावर सुद्धा TET मध्ये बऱ्याच वेळा क्वेश्चन आलेले आहेत माहीभट्टवर. त्यातील बघा, निबंधमालेतील तीन निबंध हे कोणाचे आहेत? निबंधमालेतील तीन निबंध हे कोणाचे आहे? पुस्तक कोणाचे? विष्णू चिपळूणकर यांचं आहे. विष्णुशास्त्री चिपळूणकर आहे. हे मराठीमध्ये विष्णुशास्त्री चिपळूणकर काय म्हटलं? मराठीमध्ये काय म्हटलं? शिवाजी असं सुद्धा म्हटलं जातं. त्यांना काय म्हटलं जातं? जॉन्सन सुद्धा असं म्हटलं जातं. मराठी व्याकरणकार जॉन्सन असं म्हटलं जातं. मराठी ग्रामरसाठी महत्वाचं. ठीक आहे. जॉन्सन, शिवाजी असं काय यांचं टोपण ह्यांना असं म्हटलं जातं, हे लक्षात ठेवा. आणि त्यांचं तीन निबंधमालेतील तीन निबंध हे त्यांचंच पुस्तक आहे. पण महादेव रानडे आमच्या आयुष्यातील आठवणी हे पुस्तक आहे त्यांचं. राईज ऑफ मराठा पॉवर कोणाचं? रानडे यांच्यावरती आहे ठिकाणी.
बनगरवाडी म्हणजे काय? व्यंकटेश माडगुळकर काय शर्ट हिंडवायला लागले त्यावेळी तुम्हाला दाखवतो. बनगरवाडी कुणाचं आहे? व्यंकटेश माडगुळकर यांचं आहे. त्यांची इमेजेस आपण मागे पाहिलेलेच आहेत. अगळपगळ या विनोदी लेखक संग्रहाचे लेखक कोण आहेत? अगळपगळ कोण आहेत? पु ल देशपांडे आहेत. बघा, यांनाच काही विचार काय होते ना, ज्ञानपीठ पुरस्कार कोणाला प्राप्त झाला नव्हता, व्यक्ती कोणाला झाला नाही, तर त्यात आन्सर कोण होतं? पु ल देशपांडे होता, असं तुम्हाला त्यातला विचारलं होतं क्वेश्चन TET ला. पु ल देशपांडे म्हणजे कोणाचा? अगळपगळ आहे. पुन्हा ग ल ठोकळे कोणाचा आहे? मीठ भाकर, ठिणगी महत्वाचा, ठिणगी अत्यंत मोस्ट इम्पॉर्टंट आहे ठिणगी, ग ल ठोकळे यांचं. कडू साखर सुद्धा महत्वाचं बुक आहे. पुढे बघा, माधवानोज. माधवानोज म्हणजे काय आलं? कोणाचं आहे? तर ते काशीनाथ हरी मोडक यांचं आहे. कोणाचं? काशीनाथ हरी मोडक यांचं बुक आहे माधवानोज. पुढे बघा, या ठिकाणी सत्तांतर, आपण जसं मागं पाहिलं सत्तांतर पुस्तक बघा, या ठिकाणी काय करतात? माकड काय सत्तांतर करतात, स्थलांतर इकडे तिकडे करतात. म्हणजे कोणाचं आहे? व्यंकटेश माडगुळकर यांचं आहे सत्तांतर बुक आहे या ठिकाणी बघू शकता. सत्तांतर बुक. पुढे बघा, ययाती आणि देवयानी या नाटकाचे कर्ते कोण आहेत? ययाती आणि देवयानी कोण आहेत? वि वा शिरवाडकर हे आहेत. ययाती आणि देवयानी आहेत. पुढे बघा, रणांगण कादंबरी कोणाची? रणांगण कोणाचे? विश्राम बेडेकर आहे. आता आपण बघितलं कोणाचं आहे ते अण्णाभाऊ साठे सुद्धा काही ठिकाणी येतो होते ते, बरोबर. विश्राम बेडेकर यांचं आहे. बाकीच काय आपण मागं दिले. छोटा गंधर्व. छोटा गंधर्व कोणाला म्हटलं जातं या ठिकाणी बघा, सौदागर नागनाथ गोरे यांना म्हटलं जातं. कोणाला? गोरे यांना काय म्हटलं जातं? छोटा गंधर्व असं म्हटलं जातं. हे बघा, नागनाथ गोरे आहे त्या ठिकाणी, सौदागर नागनाथ गोरे, सौदागर नागनाथ गोरे आहे. त्यांनाच काय म्हटलं जातं? गोरे यांना छोटा गंधर्व म्हटलं जातं. टोपण नाव आहे त्यांचं. बघा, मी जाता चोरली, मी जात चोरली पुस्तकाचे लेखन कोणी केले? ते बाबुराव बागल यांनी केलेलं आहे. तर केशव मिश्रा म्हणजे कुठला? हकीकत हे अत्यंत महत्वाचं पुस्तक आहे. पुन्हा ज्वाला कल्लोळ, जटायू हे त्यांचे काय त्या ठिकाणी पुस्तके आहेत. पण त्या ठिकाणी बघा, संभाजी कोणाचा विश्वास वाटला, पण जसं मागं सांगितलं संभाजी महाराज यांच्यावर काही त्यांनी लिखित केलेलं आहे. यांना पुरस्कार, याच्या पुस्तकासाठी पुरस्कार त्यांना मिळालेला आहे. नेक्स्ट बघा, विनायक. विनायक म्हणजे काय या ठिकाणी बघा, करंदीकर म्हणतात त्यांना. काय? विनायक जनार्दन करंदीकर, म्हणजे करंदीकर म्हणजे विनायक असं टोपण नाव आहे त्यांना, नावावर टोपण नाव म्हणजे विनायक जनार्दन करंदीकर, आपल्या जसे टोपण नाव असतात. बघा, शिवशाहीर म्हणजे कोणाला? बाबासाहेब पुरंदरे असं आहे ते. बालगंधर्व म्हणजे कोण असतं बघा, छोटा गंधर्व ते वेगळा झाला ना, बालगंधर्व या ठिकाणी आहे. नारायण श्रीपाद राजहंस, राजहंस यांना काय म्हटलं जातं? बालगंधर्व असं म्हटलं जातं. बघा, यशवंत म्हणजे कोणाला? यशवंत म्हणजे काय झालं तुमचं? यशवंतच काय म्हणतात? पेढारकर म्हणजे कल्लू झालं तुमचे यशवंत असं म्हटलेलं आहे. यशवंत दिनकर पेढारकरच यशवंत म्हणतात त्यांना. बघा, यशवंत आहेत, फोटो दिले, इमेजेस तुमच्या लक्षात चांगल्या प्रकारे राहावं यासाठी काय केले, इमेजेस सुद्धा आपण या ठिकाणी काय केले त्यांची ॲड केले इमेजेस. बघा, गोविंदाग्रज आणि बाळकराम सुद्धा कोणाला? राम गणेश गडकरी यांना म्हटलं जातं. राम गणेश गडकरी काय? गोविंदराव ग्रज आणि बाळकराम असं म्हटलं जातं. हे बघा, राम गडकरी.
कुसुमाग्रज, कुसुमाग्रज बघा ते म्हणजे त्यांना पूर्ण नाव सुद्धा तुम्ही बघणे गरजेचे आहे. नुसतं वि. वा. शिरवाडकर, वि. वा. शिरवाडकर म्हणजे काय, ॲक्च्युअली नाव काय त्याचं तुम्हाला डायरेक्ट विचारते, फसवते. जवळजवळची नाव टाकली का आपण फसून जातो. विष्णू वामन शिरवाडकर कुसुमाग्रज यांचं टोपण नाव आहे. यांना ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त झालेला होता यांच्या पुस्तकाला. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचे बाई, त्यांनाच काय म्हणतात? माणिक बंडू ठाकूर. यांचं काय करतात, टोपण नाव देऊन सुद्धा नाव विचारते, नाव देऊन सुद्धा टोपण नाव असं फिरवून सुद्धा क्वेश्चन तुम्हाला तयार करू शकतात. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणतात माणिक बंडू ठाकूर. मराठी संबंधित सगळे लेखक आहेत, त्यामुळे आपण या ठिकाणी घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर या ठिकाणी आपलं लेक्चर संपलेलं आहे. तर लेक्चर जे आपण काही पार्ट 1 घेतला होता, जे काही लेखक यासाठी काय झालं, त्याच्यासाठी काय केलं, 5000K पर्यंत, म्हणजे 5K पर्यंत काय झाले, त्याचे काही व्ह्यूज गेलेले आहेत. त्यामुळे त्या व्हिडिओला चांगल्या प्रतिसाद मिळाल्यामुळे काय केलं आपण, हे व्हिडिओ काय केले, सुरू केलेला आहे. त्यामुळे पार्ट 3 सुद्धा काही ठिकाणी लवकर चांगल्या प्रकारे ह्याच प्रकारे अशा प्रकारे चांगला येणार आहे. जे इम्पॉर्टंट पुढे असतं तेच तुमचा डाटा त्या ठिकाणी बघायला मिळणार आहे तुम्हाला त्या ठिकाणी अशा प्रकारे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि कमेंटमध्ये काय करा नक्की सांगा ठिकाणी, आणि गरजवंत विद्यार्थ्यांपर्यंत तुम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न करा व्हिडिओ. Thank you.